नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण
मिश्र डाळीचे गोड आंबट असे आपण वरण करणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतं, नक्की एकदा करून बघा.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
मिश्र डाळीचं आपण गोड वरण करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे उडदाची डाळ आणि दोन चमचे मुगाची डाळ. उडदाची डाळ आहे ती जास्त घ्यायची नाही, नाहीतर वरण आहे ते तुमचं बुळबुळीत होईल. आणि हीच एक तीन ते चार वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे आणि छोटे टोमॅटो असतील तर दोन, नाही तर मोठा असेल तर एक टोमॅटो, अर्धा कांदा आणि एक मिरची, हे सर्व आपल्या कुकरला एक तीन शिट्या करून शिजवून घ्यायचे.
कुकरच्या तीन शिट्या करून ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे, तिला आपण आता फोडणी देणार आहोत. इथे डाळ फोडणी देण्यासाठी मी कढई गरम केलेली आहे आणि दोन चमचे त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे.
तेल गरम झालं की अर्धा चमचा राई घालायची. राई चांगली तडतडू लागली की पाव चमचा जिरं, एक चार पानं कढीपत्त्याची, दोन तीन हिंग, पाव चमचा हळद आणि चिमूटभर असा लाल मसाला. आणि ही शिजवून घेतलेली डाळ आहे, ती डाळ गरजेप्रमाणे पाणी घालायचं, थोडीशी चिंच, छोटा अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आणि याला एक मस्तपैकी अशी उकळी काढून घ्यायची. वरून कोथिंबीर घालायची. मस्त आंबट गोड खूप छान लागतं हे वरण. नक्की तुम्ही एकदा मिश्र डाळीचं वरण करून बघा. आता मुलं खाणार आहेत म्हटल्याच्या नंतर तुम्हाला हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. एक दोन तीन मिनिटं उकळी आली की गॅस बंद करायचा.